लोकांनी राजकारण केलं पण आम्ही ते केलं नाही. मला राजकारणच करायचं असतं तर या केज मतदारसंघामध्ये गेली 25 वर्ष मी आमदार राहिलो असतो, परंतु काही लोकांनी मला टार्गेट करून जातीचा शिक्का माझ्यावरती लावला, जातीवादाचा शिक्का लावला, त्यामुळं मला या केज मतदारसंघामध्ये किंवा बीड जिल्ह्याच्या कुठल्याही मतदारसंघामध्ये मला आमदार होता आलं नाही. तुम्हाला एवढं मी सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये, या जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही स्पर्धेत आहोत आणि आम्ही या निवडणुकीमध्ये लढण्याच्या तयारीत आहोत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची मला की या जिल्ह्यामध्ये टक्केवारीचं राजकारण आम्हाला बंद करायचं आहे. मला कशासाठी यायचं या जिल्ह्यामध्ये? या जिल्ह्यातला जातीवाद संपवण्यासाठी, जातीय दोष संपवण्यासाठी आणि या जिल्ह्यातलं आमदारांचं काही टक्केवारीचं राजकारण आहे, काही गुत्तेदारांना पुढं करून त्यांच्याकडून टक्केवारी घेऊन त्याच गुत्तेदाराकडून कामं करायचे आणि जनतेला लुटायचं, जनतेचा पैसा लुटायचा, हा जो पायंडा गेल्या अनेक वर्षापासून जो पडला या जिल्ह्यामध्ये तो बंद करण्याचं काम मला करायचं आहे. पत्रकार बांधव बोलत नाहीत, का बोलत नाहीत त्याच्याबद्दल मला माहीत नाही, परंतु कोणी लिहित नाही. आम्ही सातत्यानं आवाज उठवतोय की या जिल्ह्यामध्ये काही भाट गुत्तेदार आहेत की त्या त्या आमदाराला चिकटलेले आहेत, त्या त्या सत्ताधाऱ्यांना चिकटलेले आहेत आणि त्यांच्याकडून ते मलिदा खाऊ लागलेत आणि आमदारसुद्धा टक्केवारी घेऊन आपली टक्के पोळी भाजण्याचं काम आणि प्रचंड पैसा, हजारो कोटीची माया जमवण्याचं काम बीड जिल्ह्यातल्या काही निवडून आलेले लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे आणि ते मी नंतर पुराव्यानिशी देईल. हे बंद करण्यासाठी आम्हाला यायचं आहे. जातीय द्वेष बंद करायचा आहे, धार्मिक द्वेष बंद करायचा आहे आणि जे दरी पडलेले हजारो कोटीचे मालक आणि त्यांच्याकडं भीक मागणारे लोक, भिकारी आणि प्रचंड संपत्ती असणाऱ्या, ही जी दरी आपल्या जिल्ह्यात पडलेली आहे ती दरी संपवण्यासाठी आम्हाला राजकारणात यायचं आहे आणि आम्ही राजकारणात डंके की चोट पर येणार. आम्ही ज्यांना मदत केली ते आम्हाला मदत करायला तयार आहेत, ज्यांना मदत केली नाही ते सुद्धा आमच्याबरोबर आम्हाला सोबत घ्यायला तयार आहेत. या गोष्टी सांगण्यासाठी मी आजची पत्रकार परिषद बोलवली होती आणि त्यामध्ये बहुजन विकास मोर्चाच्या वतीने ही आमची सामाजिक संघटना, ही काय राजकीय पक्ष नाही. कोण्या पक्षाकडून लढायचं, कुठल्या पक्षाकडून लढायचं हे आम्ही ठरवू, परंतु या वेळेला आम्ही स्पर्धेत आहोत, 100% स्पर्धेत आहोत. आणि ज्या समाजाने ज्यांना आमदार, खासदार, मंत्री आजपर्यंत केलं त्यांची जिम्मेदारीसुद्धा आहे की आता त्या समाजातल्या लोकांना पुढं करून त्यांनाही खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी करण्याची त्यांची जिम्मेदारी आहे. एवढंच या प्रसंगी मला सांगायचं होतं. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारा.